का का ने नाशिक जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुका दरम्यान भाजपने राबवलेल्या धोरणांवर हो नाशिक महापालिका निवडणुकीत महत्वाचे राजकीय संकेत दिसू लागले आहेत बहुतांश ठिकाणी भाजपने महायुती असतानाही स्वबळाचा प्रयोग केला या सर्व रणनीतींची सूत्रे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हाती होती आणि निर्णयाची अंतिम नोंद हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जात होती त्या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट आता विशेष सावध झालेला दिसतो नगरपालिका पातळीवर भाजपने दाखवलेल्या एकतर्फी उपस्थितीमुळे महापालिकेसाठी शिंदे गट स्वबळाचा पर्याय गंभीरपणे विचारात घेत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी नगरपालिका निवडणुकीत प्रभाव निर्माण करण्यासाठी सातत्याने चाचपडताना दिसली तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने येवला सिन्नर ओझर आणि पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सर्व सूत्रांवर स्वतःच नियंत्रण ठेवलं आहे नगरपालिका निवडणुका शंभर प्लस असा नारा दिला असून एकशे बावीस पैकी शंभर जागांवर भाजपचा दावा करण्यात आला आहे यामुळे उरलेल्या बावीस जागांवर शिवसेना शिंदेगड आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे समाधान होणे कठीण ठरेल म्हणूनच नगरपालिकेत दिसलेली युतीतील ताण तणावाची परिस्थिती महापालिकेतही पाहायला मिळण्याची शक्यता वाढली आहे दरम्यान तुम्हालाही अशाच राजकीय अपडेट्स हव्या असतील तर आमच्या इंडिया लीडर या चॅनलला फॉलो करायला विसरू नका